संदर्भातली चाकू हल्ला प्रकरणामध्ये सैफ अली खाननं आपला जबाब नोंदवलाय. राहत्या घरी सैफ अली खाननं वांद्रे पोलिसांकडे हा जबाब नोंदवला असं समजतंय. हल्ला प्रकरणामध्ये करीना कपूरचा जबाब आधीच नोंदवला गेलाय. तर सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये पकडला गेलेला आरोपी हाच खरा हल्लेखोर असल्याचं फॉरेन्सिक तपासणीत उघड झालंय. आरोपीच्या बोटांचे ठसे हे सैफच्या घरामध्ये सापडलेल्या बोटांच्या ठशांशी जुळले. आरोपी मोहम्मद शरीफुलच्या बोटांचे ठसे हे सैफचा मुलगा जहांगीरच्या खोलीच्या दरवाजावर आढळलेले आहेत. फॉरेन्सिक तपासादरम्यान अटक केलेल्या आरोपीच्या बोटांच्या ठशांसोबत सैफवर हल्ला करणाऱ्या मोहम्मद शरीफुलच्या बोटांचे ठसे हे जुळलेले आहेत. सैफच्या घरामध्ये त्याचा मुलगा जहांगीरच्या खोलीचा दरवाजा, बाथरूमचा दरवाजा जिथे हा आरोपी लपला होता, त्याचबरोबर ज्या पाईपलाईनवरून चढून हा वरती आला त्या पाईपलाईनवर सुद्धा जे बोटांचे ठसे फॉरेन्सिक टीमनं ताब्यात घेतलेले होते त्या बोटांच्या ठशांशी आता पकडल्या गेलेल्या आरोपीचे सुद्धा ठसे जोडलेले आहेत. तर सीसीटीव्हीमध्ये दिसत असलेला व्यक्ती माझा मुलगा नाही असा खळबळजनक दावा सैफच्या हल्लेखोराच्या वडिलांनी केलेला आहे. सीसीटीव्हीमध्ये दिसणाऱ्या व्यक्तीचे केस लांब आहेत, माझा मुलगा सैन्यातील जवानाप्रमाणे लहान केस ठेवतो असं म्हणत मोहम्मदच्या अडचणी एकीकडे वाढत असताना वडील रुहुल अमीन यांनी मात्र सीसीटीव्हीत दिसणारा व्यक्ती माझा मुलगा नसल्याचा दावा केलाय. सैफ अल्ला खान प्रकरणातील आरोपी हा मोहम्मद शरीफुल्ला आज कोर्टामध्ये हजर केला जाणार आहे असंही कळतंय. आरोपीची 5 दिवसाची police कोठडी संपली, त्यामुळे वांद्रे police त्याला कोर्टात हजर करतील. आरोपीचे बांगलादेशमधले दस्तावेज, हल्ल्यातील चाकूचे तुकडे, सिम कार्ड, मोबाईल जप्त केलेला आहे. police कोठडी वाढवण्याची मागणी सुद्धा police करतील अशी शक्यता आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. निखिल, नुकतंच जी माहिती हाती आलेली आहे त्याच्यानुसार बोटांचे ठसे जोडलेले आहेत, दुसरीकडे त्याच्या वडिलांचा मात्र वेगळा दावा समोर येतोय आणि आता आज सुद्धा त्याची कोठडी संपते, त्यामुळे न्यायालयात हजर केलं जाईल. या सगळ्या बाबींचा नेमका काय परिणाम होऊ शकतो, police किती दिवसांसाठीची कोठडी वाढवून मागू शकतात?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं तर सैफ अली खान या प्रकरणामध्ये आज अटक आरोपीची आहे ती police कस्टडी संपते, तर आज त्याला न्यायालयामध्ये देखील हजर करू शकतात. परंतु आज न्यायालयामध्ये प्रामुख्याने पाहिले तर पोलिसांनी जो तपास केलेला आहे त्या तपासामध्ये प्रामुख्याने पोलिसांना महत्त्वाचे जे या सर्व प्रकरणातील त्यांना जे सादर करण्यात येणार असल्याचे चाकूचा तुकडा असेल, त्यासोबतच त्यांनी वापरलेले सिम कार्ड आणि त्याचमध्ये त्याची सर्व साहित्य आहे, तर हे देखील कोर्टात आज police आहेत ते पुराव्यासाठी दाखवू शकतात. आणि महत्त्वाचा पुरावा म्हणजे जो फॉरेन्सिक रिपोर्ट आहे, फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये बोटांचे ठसे आहेत ते जुळले असल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि या सर्व प्रकरणामध्ये काल संध्याकाळी आहे सैफ अली खानचा जबाब देखील पोलिसांनी नोंदवलेला आहे आणि सर्व जी घटना आहे ती पोलिसांनी या प्रकरणामध्ये जाणून घेतलेली आहे.
जी.
नक्की हा
निश्चित निश्चित. त्याच्यामुळे आता नेमकं काय आज घडतंय न्यायालयामध्ये हे पाहावं लागेल. धन्यवाद निखिल दिलेल्या माहितीसाठी.